अजून तर काय आपली मेंढरं बेंढरं सोडली नाही. पावसाने सकाळ सकाळ जबरदस्त हजेरी लावली मित्रांनो, म्हणजे चांगलं नेबराने पाणी पळाला असा पाऊस झालाय. गो आमची चालली मेंढर हाणायला व्हायचं. पळ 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 चिखलाच मित्रांनो हो का, चपलाच्या नाही घातल्या पगुनी, ज्यांनी चपला घातल्या त्यांच्या चपलाच रावलेल्या निघा नाही. आता झालेल्या पावसाचं पाणी मित्रांनो हो काही रस्त्यावरनं ह्याच्यावरनं निबरावनं पाणी आले. ह्यांना बघता बघता मी भेलो खूप. तर मित्रांनो केळी बघा केवढीशी, लय बारीक बारीक केळी आहे पण प्युअर गावरानी आणि इतकी मस्त आहे ना खायला, एकदम गोड गोड. मग आहे कस काय पाऊस?
मस्त मांदाळा पाऊस झाला.
मांदाळा. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज सकाळ सकाळच आपल्या इकडं तर पावसाने हजेरी लावली. आम्ही आपला वाडा जरा आतमध्ये आणला. आता मध्ये 10-12 दिवस पाऊस पडल्यानंतर उघडून गेला असं वाटलं, पण पाऊस काय गेला नाही मित्रांनो. आता आपल्याला मुंबई साईडचा लागणीचा पाऊस चालू झालेला आहे आणि आता थोड्या दिवसात आपला परतीचा प्रवास पण चालू होईल. पण आज आपली मेंढरं आम्ही कुठं चारणार आहे, पाऊस किती दिवसभर येतोय का काय ते संपूर्ण तुम्हाला वातावरण पाहायचे. चला तर मग. अजून तर काय आपली मेंढरं बेंढरं सोडली नाही. पावसाने सकाळ सकाळ जबरदस्त हजेरी लावली मित्रांनो, म्हणजे चांगलं नेबराने पाणी पळाला असा पाऊस झालाय. आपला पप्पू बिप्पू बघा बसल्या ते इथं करडं कुकरी आता धरायच्या ते भरपूर टायमिंग झालाय मेंढराला सुद्धा, पण काय अशी पावसाची मेंढरं बेंढरं चरत नाही. आणि आपली बघा 7-8 मेंढरं बाहेर निघले ते वाघरतनं. तर पावसाचं मित्रांनो झिमझिम टिपकं ते एकदम पाऊस आला ना उघडून गेलेलं परवडतो, पण अशी झिमझिम परवडत नाही. तर आपलं बाहून ते बसल्या ते पडेल पालात हो का त्या ठिकाणी. तर मित्रांनो आपली कुकरी बिकरी धरून झाले ते, ही आपली 2-4 कुकरी आहेत मस्तपैकी धरले ते वाघरत. आता आपल्या वाड्याचं काय होते काय माहिती, पण वावर तर लय काळ वाटे मित्रांनो, अख्खं गाळतंय ह्याच्यामध्ये. हो का आपला पाय तर बघा कसं झालाय, हे इतका बेकार चिखल लागतोय ना, लय बेकार, चालता सुद्धा ना एवढं गाडतंय ह्याच्यात. जाग्या काळी रानं असली आणि पाऊस झाला ना लय बेकारी होती अशी. तर आता मस्तपैकी आपली सगळी शर्ट बिर्ट सोडून झाले आहे मित्रांनो. पाऊस तर चालूच आहे झिमझिम, म्हणजे असा मागाशी होता, मागाशी जोरात होता, मागाशी पार नेबराने पाणी पडत असा पाऊस होता. आता वाईस कमी झालाय आणि आपली आता मेंढर घेऊन जायचं हो का, वाघर बी सोडली आपल्या भाऊंनी या ठिकाणी. काळवटाच्या वावरात मित्रांनो भळभळ पाय उचलायला लागतो. आता हे आपला पाय बघा, हे किती चिखल आहे, जवळजवळ 2-2.5-3 किलो चिखल लागलाय आपल्या चपलीला. हे बघा हे असं चिखल थोडं चालायचं म्हणल्यावर लय बेकारी बाबा.
असं पाय ओढून ओढून काय काय वेळ चिखलाने पाय सुद्धा दुखतात आपलं लई. मेंढरा मागं एवढं चालून दुखत नाही तेवढं चिखल ओढून पाय दुखतात. आणि हे असं मेंढरांच्या नाक्याला बिक्याला सुद्धा लई बेकारी होते असल्या काळ्या वावराने. गो आमची चालली या मेंढर हाणायला व्हायचं. पळ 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 चिखलाचं मित्रांनो हो का चपलाच्या नाही घातल्या पगोनी, ज्यांनी चपला घातल्या त्यांच्या चपलाच रावलेल्या निघा नाही. पगोला चप्पल घेऊन चालताच नाही यायचं चिखलात तर.
पाण्यात
आता झालेल्या पावसाचं पाणी मित्रांनो हो काही रस्त्यावनं ह्याच्यावनं निबरावनं पाणी आले.
चालते का रे पाणी?
आपली शेरड बिरड लय पाण्याला घाबरतात, मेंढरं चालतात एवढी तेवढी, पण हे असे बारके करड शेरड.
आज पावसात जास्त
तर आता चालवले आम्ही आपली पड्याले मेंढर, डोंगरालाच न्यावं लागणार आहे आज मित्रांनो.
नाही पावसाचं आले असते पावसाचं.
आईन ती बी आल्यात घालवू लागायला व्हायचं. मित्रांनो पाऊस तर चालूच आहे, पाऊस तर पडतोय आज. आपण तर अख्खा आत्ताच भिजून गेलोय. अजून आता दिवसभर पाऊस काय करतोय काय माहिती, असा झमझम पावसाची लय बेकार होती. बघा आपली सगळी मेंढर मेंढर तर आता काय चरणार नाही, नुसती पाळणार. आम्ही डोंगराला घेऊन चाललोय तरी बी. तर झाडपाला खाला तर खात्याला ओली ओली, काही सांगता येत नाही आज पावसाचं. आता आपली मेंढरं घेऊन आले वर मित्रांनो. अजून तर काय आपण डोंगराला गेलो नाही, खाल्ल्या पडकानीचे पण पडकं सुद्धा हिकडली नाही बारी आपली. खाली खाली आपल्या बिराडाच्या तिकडं ना पडकं सुद्धा नुसती काळा चिखोलची. त्याकरता आपल्या भाऊंनी तर छत्री आणली, मी तर काहीच नाही अंगावर आणले मित्रांनो. आता यांना डोंगरात न्यायची, पावसा पाण्याची जरा झाडपाला खात्याला नुसती पळत सुट्ट्यात बांधानी आणि हो का ही इकडं काय तिकडं काय मेंढरं लय पळत्यात बाबा, पावसाची लय दमावत्यात. मित्रांनो आपली मेंढरं आलेली आहे डोंगराला. आता डोंगर बघा आपला मोरो जे आहे ते सगळा डोंगर आहे आणि आपली मेंढरं आता खाली पडकानीच जरा, पण नुसती मित्रांनो एक बी तोंड टाकून नाही, नुसती धडा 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 वर चालले ते. आता डोंगरा आपली काय काय खांड गेले ते लोकांवर डोंगरात आहेत पार मेहर दिसत नाही आता सध्या तर. हो का हे डोंगरात काय काय यांची मेहर चारते ते आपल्यातलेच ना, आम्ही नाही, आम्हाला बी जायचंय बरं का. वर गेल्याशिवाय आपली मेंढरं चारणारच नाही. इकडं नुसती पळत राहते ते नुसती धडा धड धड धड. तर पाऊस मित्रांनो झिमझिम पाऊस लय बेकार. वळवाचा पाऊस एकदा झाला उघडून गेला, ऊन पडलं की काही नाही होत त्याला. मग अशी मेंढरं तरी निहार चारतात कुठं का ना, पण असे झिमझिम पावसात नुसती गावात बी खात नाही, कारण का दैवार पडल्यासारखं गावता पडलं की ती चरत नाही मेर. पप्पू मित्रांनो हा कधीच चुकवत नाही आपल्या मेंढरांना. ह्या गड्याला असं यावंच लागतं शिकारीला. ह्याला तिकडं मेंढरा का आलं ना ह्यांना बी काय आपल्या शिकारीला गेल्यावर काय बी गावतं, किंवा कधी कधी नाही गावलं तरी आपल्या मेंढरांचे राखण म्हणून येते आपले कुत्री बित्री सुद्धा.
तर मित्रांनो आपल्याला मोर सुद्धा दिसलेले आहेत तो का इथं वर अख्खं मोरच मोर मित्रांनो. असं आता पावसा पाण्याचं मोर बीर सगळं बाहेर येतात. तर ह्या इकडं खाली एक चाललाय हो का, या ठिकाणी एक मोर चाललाय. इथं अख्खं मित्रांनो झाडांच्या बाहेर जवळजवळ 10-12 मोर आले. ते तुम्हाला असं दोरकाट दोरकाट दिसत असेल पण आम्हाला एकदम स्पष्ट दिसते ते मोर. असं इकडं आपल्या इकडल्या डोंगराला बिंगराला मोर बीर भरपूर असतात. तर आपली मेंढरं वर गेली ना एक अर्धा आपल्याला असं जवळजवळ दिसलं तरी दाखवलं आपण तुम्हाला. मेंढरं तर सगळी नुसती धडा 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 चालली बाबा डोंगरात. आता हे डोंगर अख्खं झाडपाल्याने फुललेलं आहे आपल्या इकडलं. मेंढरं नुसती झाडपाला हे खाणार. आणि मित्रांनो खाणं कमी आणि पळणंच जास्त असतं त्यांचं. डोंगराला आले तरी नुसती ती धडधड धडधड इकडं तिकडं चालतच राहणार आपली मेंढरं. खाणार तर एवढं काहीच नाही. मित्रांनो आपण ज्या पहिल्या डोंगरावरती गेलतो ना त्या डोंगरावरती एवढी काय झाडं बिडं नव्हती, कारण का तर तिकडं त्या डोंगराला ना नुसती मोठाड झाडं आहेत आणि ते बी थोडी थोडीच आहेत. पण आपल्या ह्या डोंगराला ना सगळ्या प्रकारची झाडं आहेत, भरपूर प्रकारची. आता तुम्हाला मी म्हणलेलं ना मोरबीर आपण वरवरच चाललोय मित्रांनो. तिथं जर असलं घावलं दिसलं आपल्याला ना तुम्हाला आपण दाखवणार आहे. करवंदाची जाळी घावली आपल्याला पहिल्यांदा इथं. आपली मेंढरं आता वरवर चालले ते मित्रांनो. आणि मोर ना एकदम आपण मोरांच्या जवळच आलेलो आहे. तर मोरांच्या जवळ गेलो ना पळणार पळत्यात का काय काय माहिती, का गायब होते ते आपल्याला काय सांगता येणार नाही मित्रांनो. म्हणजे आता का इथे एवढं थोडंच उंच राहिले, खालून नको एवढं लांबून खालून चालत आलोय वरती. तर मोरांपाशी पोचलो ना आपण, मोरबीर बघू आपण मस्तपैकी. मेंढरं आता थांबायला लागली हो का, थोडी थोडी चरायला लागली. आता निभार रान हो का अशी दगडी बिगडी आणि सगळं निबराट रान असल्यामुळं आपला पप्पू बघा, पप्पू वर मोर बघित पळत चाललाय. जरा आपल्याला शांत राहावं लागणार हो का मित्रांनो. मोर मोर पळायला लागले ते हो का, पळालं वरती हळूच बोलस तर तो गायब बी झालं. तर मित्रांनो या ठिकाणी एक मोर आहे खूप खतरनाक पिसाऱ्यावाला, एकदम लांब. मग अशी दोन लांडर होत्या पण आता मोर आहे मोर. हो बघा बघा वरती पळतोय झाडात. तर मित्रांनो पाय बिले घसरते ते. मोर तर पळालं राव, वरती वरती चालले ते.
हो का, हो का, हो का मित्रांनो, वरती मोर चाललाय. हो का, या झाडावनात. हो का, हो का, मोर एकदम खतरनाक. किती मोठा पिसार आहे राव. वर वर चालले, गायब झाला आता. डोंगरात आलं ना, डोंगरात असं झाडं बिडं मित्रांनो भारी वाटतं नाही का, पक्ष्यांचा आवाज बिवाज. आता तिकडं खाली कसं असतं, खाली रान आणि ह्यानी काय एवढं पक्षी बिक्षी येत नाही. कारण का तर ज्या ठिकाणी अशी माणसांची जास्त वर्दळ असते ना, म्हणजे ज्या ठिकाणी माणसं बिनसं जास्त सारखं ये जा करतात त्या ठिकाणी असं पशुपक्षी कधीच येत नाही. पण असं डोंगरामध्ये त्यांना ना कसं मोकळीक असतं. आता सरकारने कसं फॉरेस्ट केले, फॉरेस्टमध्ये त्यांची मोकळी जागा ती आपली पशुपक्ष्यांसाठी असती. आम्ही बी जास्त करून येत नाही मित्रांनो फॉरेस्टमध्ये इकडं. पण आता कसं आहे, पाऊस चालू असला ना, पाऊस पडत असला ना, रानाने बकरी चरत नाही. बकरी चरत नसल्यामुळं ते काय नावेलाच असतो, त्याकरता आम्ही डोंगराने मेंढरं आणतो. आणि आल्या आल्या मित्रांनो 10-12 मोर दिसले. त्यानंतर आता झाडावरती एक मोर बसलेला आहे. अजून बी पशु पक्षी असं आपल्याला किडं माकडं असं लय बघायला गावतं डोंगरात वातावरण. आणि आपल्याला बघायला गावतं ना, त्याचसोबत मी तुम्हाला सुद्धा दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या व्हिडिओमधनं. पण मित्रांनो तुम्ही एक गोष्ट करत नाही राव, आपल्या चॅनलला व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही. तेवढं सबस्क्राईब बी करत जावा राव आपल्या व्हिडिओला. अजून आपण जेवढं बी आपल्या माझ्याकडून तुम्हाला व्हिडिओ मार्फत निसर्गातलं वातावरण, आमच्या जीवनातलं जे बी काय दाखवता येईल ना, ते संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. इकडं आलं ना मित्रांनो, शेरडांची लय मजा हो का. सगळी शेरडं नुसती झाडावर तुटून पडले ते. आणि आपली मेंढरं हे डोंगराचं गावात खाते ते का नाही, सगळी मेंढरं सगळी डोंगराचं गावात खाते ते. पण आपली शेरडं बघा, एक बी शेरडं तुम्हाला असं गावणार नाही. नुसतं झाडाचा पाला बिला शेरडांना असं लागतंय पाला. तर मित्रांनो हा जो पक्षी आहे ना आपल्या मेंढरांच्या मधला हा, तर ह्याला काही जण मैना म्हणतात, काही जण साळुंकी म्हणतात. तर मित्रांनो हा पक्षी भरपूर प्रमाणात नामशेष होत चाललाय, म्हणजे हरवत चाललोय आपण या पक्षाला. हा पक्षी आपल्याला आता मेंढराक बघायला गावलाय बघा या ठिकाणी. तर मित्रांनो हे असं पक्षी ना जास्त प्रमाणात दिसत नाही. आणि त्यांचं बघा पंख बिंक आतून लय हे असतात भारी. याला आम्ही म्हणतो साळुंकी, काही जण म्हणतात ही मैना मैना बिना काय बी म्हणतात त्याला. हो का, हे असं आता आपले मेंढरा बसले. असं मेंढरा का ना नवीन पशु पक्षी आपल्याला लय बघायला गावतात मस्त मस्त. या ठिकाणी बसले ते मेंढीवरती मैना, मोर बी आवाज देते ते आपल्याला. तर मित्रांनो आपलं भाऊ बी आले ते हो का. भाऊ जरा मोहर जाऊन थांबलो होतं, छत्री बित्री घेऊन आले ते भाऊ एकदम तयारीत. मी काय अंगावर नाही आणले. मग येतोय का पाऊस तर गावाला?
येतोय ना. आता जावं लागेल इकडं 2 दिवसात.
आता एवढ्या 2-4 दिवसात गावाला निघायचे या.
हम्म.
आता गावाला बी जायचंय मित्रांनो.
इकडे लई पाऊस असतो, गावागावात कमी असतो.
इकडं होय. आता तिकडून इकडला पाऊस वळी उघडला, आता कोकणात नाही येईल ना?
आता नाही लगेच वळीव लागायचं, बाद यायला लागेल फार.
होय.
मग काय आपलं भाऊ मित्रांनो थांबले ते या ठिकाणी. बघितलं का कसलं आहे झाड, एकदम खतरनाक. काट बिट तर बघा मित्रांनो. आणि ह्याच्या शेंड्याला ना वायच ओलीशी बारकुशी पानं आहे ही, ही त्याची पानं झाडाची.
बोंड यायच्यात या, असे लाल लाल बोंड यायच्यात.
हा लाल बोंड येतात आपलं भाऊ म्हणतात वर पानाच्या. आणि झाड बघा कसले, काट बिट एकदम खतरनाक आहेत बाबा. हो का असं. आणि खोड तर मित्रांनो असं रात चालत एखाद्या खोडालाच बघून बिल असली खोड आहेत. तर मित्रांनो एका ठिकाणी ना एकदम जबरदस्त मोर आहेत आणि भरपूर मोर आता दिसले ते. फक्त मी जाऊस तर गेलं नाही पाहिजे. जर मी जाऊस तर गेलं नाही ना तर मला आपल्या ते मोर दाखवतो मी. तर मित्रांनो आता मी चाललोय त्याच ठिकाणी, खूप जवळ आहे. लपत लपत जावं लागतं, नाही तर सगळं पळून जातात. तर याच ठिकाणी सगळं मोर होतं मित्रांनो. गेलं राव पळून, लगेच पळून जातात. मेंढरं बेंढरं बघितली आपल्याला बघितले की. हो का मित्रांनो मोर बघा पळते एकदम जबरदस्त खतरनाक. पहा मित्रांनो किती मोठा मोर आहे, भरपूर आहेत. ह्यांना बघता बघता मी भेलो खूप, गेलं पळून. मोर बीर आहेत ना मित्रांनो. आता जर हे समजा डोंगराचं सगळं पाणी जर वाहून खाली गेलं तर ह्या पशुपक्ष्यांना पाणी कुठे आहे या डोंगरामध्ये वरती? तर वरती पाणी राहावं त्याकरता त्यांनी बघा या ठिकाणी ताल बांधून आपलं छोटंसं असं तलावासारखं तयार केले. या ठिकाणी वर राहणारं पशुपक्षी मित्रांनो, पावसाचं पाणी या ठिकाणी जास्त काळ टिकून राहतं आणि मग हे आपलं वरचं पशुपक्षी इकडं वरच पाणी बिनी पितात. तर असं हो का या खडकांच्या नळ्यांनी वरण नळ्यांनी येणारं पाणी तिथं अडवले. तर मित्रांनो आता आपण अशा ठिकाणी जाणार आहे ज्या ठिकाणावरची झाडं आणि कडाबिडा बघून तुम्ही म्हणसान वाव काय सुंदर ठिकाण आहे. तर मित्रांनो झाडं बिडं इतकी मित्रांनो नवीन कोवळी पालवी फुटलेली आहे झाडांना आणि झाडं तर इतकी एक नंबर येत ना, एकदम एकदम सुंदर. मी लांबनच बघितली तेव्हाच मला खूप भारी वाटली. त्यापेक्षा म्हणलं आपल्याला दिसल्या ते आपल्याला एवढं भारी वाटते, म्हणलं आपल्या पब्लिकला ती झाडं बिडं बघून किती भारी वाटेल. तर आता ती झाडं दाखवतो तुम्हाला. बघा पावसाच्या पाण्याने कसं दिसतंय इकडलं कडं बिडं मित्रांनो, एकदम खतरनाक का नाही. आणि वातावरण डोंगरातलं वातावरण मित्रांनो असं ना, एकटं जरी असलं ना तर या निसर्गाच्या सानिध्यात माणूस एकदम रमून जातो. कसं आहे डोंगर. तर मित्रांनो ज्या झाडांबद्दल आपण बोलत होतो ना ती झाडं काही समोरची काय छान, इतकं मित्रांनो इतकं भारी वाटते नाही झाडांना बघून. गुलाबी गुलाबी पानं म्हणजे कवळे पालवी फुटले मित्रांनो, एकच नंबर. हो का या ठिकाणी.
मित्रांनो, आता आपलं दादा बी आले ते मेंढराक. दादा, डोंगरात बरं आहे का?
बरं आहे आपलं, पावसा पाण्याचं वाळलं वरं खात या.
हा हा हा, then खाली पडका नाही शिरत काय?
खाली पडकाने आता वाल्यात नाही ना थांबत.
होय, डोंगरात
डोंगरात खात आपलं वाळलं वलं हे कसान कुसान खात मग. पाऊस गावत्यात ना, पाऊस बिऊस येतोय.
मोर बीर लय बघाय गावते का? त्यामुळे आपलं निभारच रान लागतं मेंढराला.
हा, पाऊस आल्यावर निबार रान लागतं.
तर आता आपले दादा बी आले ते मित्रांनो मेंढराक. पप्पू आपला एक मेंढकाच्या.
हा, पप्पू मेंढका म्हणजे पप्पू मेंढकाच आहे तो.
हा हा
पप्पू मेंढकाच आहे, त्याला मेंढर नाही दिसली की लय तो इवाळतो बिवाळतो कावरा बावरा होतो.
पप्पू
किती पाऊस असला आणि काय असला तरी कवा घरी राहत नाही अजिबात, मेंढरा बरोबरच.
पप्पड कायम मेंढराचीच राखा ना.
हा, आणि संध्याकाळचा बी मेंढराच्या अंगावरच बसणार.
मित्रांनो वाघर जिथे
उघडी पिचा आहे ना, अंगावरच बसणार. पावसाचं तरी का भावा बिराडात बसतो, नाही तर मग पावसाचं मेंढराच्या तिथं अंगावर काय निवारा असला तर तिथंच बसणार, पण ते येणार नाही घराकडे.
मेंढरं सोडित नाही.
हा
लहानपणापासून जसं पिल्लू आणले तसं त्याला मेंढराचाच नाद. एखाद्याला कसा असतो नाद, तसा आपल्या पप्पूला ना मेंढराचा नाद आहे. आपल्या गडी दिवसभर मेंढरा कर, रातचा बी मेंढराचा अलगाव असतो. सगळं अख्खं पावसाचं वातावरण झालंय मित्रांनो. आणि हे जे दिसतंय ना पांढरं, हे धोकाट नाही, पाऊसच चालू आहे रिमझिम रिमझिम. हे बघा खडका अख्खी वल्ली झाले, तर याच्यावरून कळत असेल तुम्हाला. आपलं भाऊ तर सारखी छत्री उघडीच करून थांबतेत मित्रांनो. हो का, या पाऊस सारखा येते मागं बघा सगळं, इकडून पाऊस येतोय पुण्याच्या साईडने आम्हाला. आज आपली मेंढरं पार डोंगराव गेलती मित्रांनो, आता डोंगरावनं खाली आल्या ते. आणि आता आपण खाली खाली हळूहळू आपल्या वाड्याच्या दिशेने जाणार आहे. कारण का तर आत्ता जरा व्हायचं मित्रांनो, जवळजवळ बराच टायमिंग झालाय, 5 वाजत आलेले आहेत. 5 वाजत आल्यामुळं आता हळूहळू खाली पडका न्याने थोडीफार चरत्याला मेंढर. पाऊस तर चालूच आहे, काय आता रात्रभर पडला तर काय खरंच नाही आपल्या मेंढरांचं राव. मित्रांनो आपल्या ह्या डोंगरात ना करवंदाच्या जाळ्या भरपूर आहेत, पण या जाळ्यांना काय करवंद नाही. आणि आपण दादांना विचारलं का करवंद नाही, तर आपलं दादा म्हणलं मित्रांनो ह्या ज्या जाळ्या आहेत ना यांना आपली जी जांभळं आणि आंबं ज्या सीजनमध्ये लागतात ना त्या सीजनमध्येच आपली हे असतात करवंद, जांभळाच्या सीजनमध्ये. तर आता इथले डोंगरातल्या ह्या करवंदांना काय करवंद राहिली नाही, कारण का आता सगळी आपली गळून बिळून गेली. आणि हे जी डोंगरात विकायला जी तोडा येतात त्यांनी बी नेली. त्याकरता आता काय करवंद बिरवंद आपल्याला अजून तर एक बी गावलं नाही. ह्याला म्हणतात रिस्क मित्रांनो. ही बघा आपली शेरड या ठिकाणी पार काड्यातनं शेरड मित्रांनो लय बेकार अशी पार काड्यातनं कसले अवघड कडं असलं ना पार खाली खाली जाऊन खात्यात.
हा, कुठे ना मला
आता हे आपली खाली एक शेळी बघा पार कड्या उभे राहिले, घसरली तर डायरेक्ट खालीच. आणि हे बघा सुवाबळ लय आवडीची.
हा, या तशा पुढं हाणतोच ना, पुढं मी आलो तिकडे.
तर मित्रांनो आता सकाळी जसा पाऊस येत होता ना तसाच पाऊस चालू झालाय एकदम असा म्हणजे जोराचा. दिवा आता मागाशा धरणं पार आपलं भरभूर भरभूर होती, पण आता एकदम असं नेबराने पाणी पळल ह्याच मापाचा पाऊस चालू झालाय. आपलं आता अवघड झाले वावरात जायचं. बघू आता इथून मोरं कसं वावरात किती चिखले, काय होते काय नाही. आपला ब्लॉग बघा तुम्ही. आपलं दादा इथे छत्री घेऊन थांबले ते आणि मेंढरं बघा या ठिकाणी मित्रांनो. मेंढरं तर सगळी अशी गारट्यात, पावसाची लई बेकारी होती मेंढरांची बाबा. दादा थांबले ते इथं. आता आपण छत्री बित्री आणतो पण आपल्या मेंढरांचं लय अवघड असतं असं पावसा पाण्याचं. तर मित्रांनो आता आपली मेंढरं चालली बघा वाड्याला. आता ही कुठली ना सगळी पडकं आहेत मित्रांनो. आता डोंगरात ना आम्ही लांब खाली आणले ते आणि आता चालवली बघा यांना वाड्याला, कारण का आता अंधार पडत चाललाय. जर वावरातली गाळा असला ना तर आपली मेंढरं आम्ही नेभराला बसवणार, आणि जर गाळ नसला एवढा गाळ होत तर आपली मेंढरं आज बी वावरातच बसतील. आणि एवढ्या 2-4 दिवसात मग आपला परतीचा प्रवास चालू होईल या पावसामुळे मित्रांनो. कारण का ह्या झिमझिम पावसाने मेंढरांच्या पायाचा नाक्याचा लय राडा होतो, नाक्या बिक्या फुटत्यात, मग लय आपल्या मेंढरांची बेकारी होती. त्याकरता आपल्या लवकरच परतीचा प्रवास बी चालू होणार आहे. मित्रांनो कसा आहे चारा? असा चारा कोणाला नाही गावत, ज्याचं नशीब आहे त्यालाच गावतोय. तर मित्रांनो मागं झालेल्या पावसाने ह्या जोऱ्याच्या कापल्या होत्या ना, त्याचा फुटवा बिटवा फुटलेला एकदम दानक्या चारा गावला आपल्या मेहराला. दादा कसा आहे चारा?
चारा लय मस्त आहे, त्याला काय ज्वारी कापून नेली त्याचा फुटवा फुटलाय.
काय खाताय?
पेरू खातो या.
पेरू. आपल्या दादांना पेरू बी गावलाय, भूक लागली ती.
हा ना. काढे.
आणि मित्रांनो आपली मेंढरं बघा मस्तपैकी आता तुटून पडले ते चाऱ्यावर. चारा तर लय जोरात आहे, मोठा झालाय, पण आता कसं पाऊस पडल्यामुळे जरा तोडावत्यात ना दादा, जरा तोडावत्यात मित्रांनो. तर पेरू आपल्याला हो का, आपल्याला असं मेंढरा कर रानमेवा बिवा एकच नंबर गावतो खायला. तर हा आपला पेरू गावलाय आता. आणि जरा कच्चच पेरू चांगला असतात मित्रांनो, नाही तर लय पिकलेल्यात किडो बिडो असतात ते बेकार पेरू असतात, असं कच्चं चांगलं असतात. आणि चारा बघा, चारा मित्रांनो दिवसभर मेंढरं उपाशी होती, पण आता मेंढरांची चांगली गरगरीत झाली या चाऱ्यावर. मित्रांनो रानमेवा बघायचा का? पेरू तर भरपूर खाल्लं, पण मित्रांनो खूप नशिबाने भेटतो हा रानमेवा. असा रानमेवा गावलाय आपल्याला. करवंद बिरवंद नाही गावली मित्रांनो, थोडीफार जांभळं गावली, त्यानंतर पेरू गावली, 1-2 डाळिंब गावली. तर आता आपल्याला जरा वाईट टाइम गावला मेंढरं थांबल्यामुळं, तर आपण तुम्हाला दाखवलं आपल्याला पेरू खायला गावलेला. आणि मित्रांनो आता सगळ्यात स्पेशल रानमेवा गावलाय ता म्हणजे हा मित्रांनो प्युअर गावरान केळी, आणि इतकी गोड आहे ना खायला, एकच नंबर केळी आहे. तर आपल्याला असं मेंढरा मागं लय मजा असते मित्रांनो आपली, असं हाल होत्यात पण ना निसर्गाचा आनंद, खायचा प्यायचा आनंद ना हा फक्त आपल्याला मेंढराकच घ्यायला भेटतो बरं का. बघा कशी आहे केळी, एक एक दाखवतो तुम्हाला कसं काय. तर मित्रांनो केळी बघा केवढीशी, लय बारीक बारीक केळी आहे, पण प्युअर गावरान आहे आणि इतकी मस्त आहे ना खायला, एकदम गोड गोड, भरपूर गोड केळी आहे मित्रांनो. आणि आपली मेंढरं इथंच थांबले ते, आणि इथल्याच ह्या केळीच्या गडाच्या बागात आपल्याला केळी गावले, प्युअर गावरान केळी. मग आहे कस काय पाऊस?
मस्त मांदळा पाऊस झाला.
माय.
इंदाळा होय, आता कधी जायचंय गावाला?
आता जायचे 2-4 दिवसांनी.
एवढ्या 2-4 दिवसात गावाला जायचंय ना?
हा, 2-4 दिवसात गावाकच निघायचं हळूहळू.
भिजली का?
भिजली की बाबा, गुढी बांधस तर हे करस तर.
आज दिवसभर पाऊस येतोय.
दिवसभर पाऊस येतोय, भिजत भिजतच ह्या वाघरा दिल्या.
हा, सांदा सांदायचा आहे ना आता.
आज आता सांदा सांदायचा. दिवसभर पावसाने नको केलं, तसंच कसं तरी सरपण आणलं, पाणी आणलं, स्वयंपाक केला.
हा हा, मग काय पोचली एकदाची वाड्याला.
मग काय लय गार, लय गार झाला,
दिवस चिखलाची लय पळत्यात ना? होय, लय पळत्यात ना, पण
लय पळते चिखलाची आज.
लय पळाली मित्रांनो, लय दंबावलं मेंढरानी. पण मेंढरानी दंबावलं बिवावलं आपण आपल्याला रानमेवा बिवा मस्तपैकी खायला गावला आज. तर आता भाऊ बी आपला आता हे मस्तपैकी तिढ मारून घ्यायचंय मित्रांनो. मेंढरं बी सगळे वाघरत गेले ते आता, सगळे बघा वाघरत घालावले ते. आणि मित्रांनो आता आपल्याला आपलं तुम्हाला माहीत असेल, आता मेंढरं घालावल्यावर बी आपल्याला काय सुटका नसती, मेंढरातलं यातलं काम करावं लागतं. तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.